लासलगावला एकतर्फी प्रेमातून युवकाचा खून, पाचपैकी तिघा आरोपींना अटक. तणावाच्या पार्श्वभूमीवर लासलगावला पोलिसांचा चोख बंदोबस्त. नाशिकच्या लासलगाव रेल्वेस्थानक परिसरात एकतर्फी प्रेमप्रकरणातून झालेल्या मारहाणीत जखमी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. कुंदन नरेश चावरिया वय वीस असे मृताचे नाव आहे. मुलीची छेड काढण्यावरून ही घटना घडली आहे. घटना लासलगाव रेल्वे हद्दीत घडल्याने मनमाड रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी तिघांना अटक केली तर दोघे फरार झाले असून पोलीस पुढील तपास करत आहेत. लोखंडी रॉडने व तीक्ष्ण हत्याराने कुंदनला बेदम मारहाण झाली. यात गंभीर जखमी झालेल्या कुंदनला लासलगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार होऊन त्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता त्याचा मध्यरात्रीनंतर मृत्यू झाला. यावेळी कोटमगाव चौफुली ते संजयनगर दरम्यान शेकडो समाजबांधवांनी गर्दी करत एकच आक्रोश केला. सर्व आरोपींना तत्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.